छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, स्मार्ट सिटी आणि लाईट हाऊस कम्युनिटी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सिडको N5 येथील सभागृहात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जवळपास 400वर बेरोजगार युवकांनी मुलाखती दिल्या.
लाईट हाऊसमध्ये हे नेमकं काय प्रोग्राम चालू आहे आणि याच्यामधून विद्यार्थ्यांना आणि जे बेरोजगार आहेत त्यांना काय बेनिफिट मिळणार आहे?
नमस्कार, मी पूजा देडे. मी लाईट हाऊसमध्ये ॲज अ असिस्टंट मॅनेजर काम करते आणि माझ्यासोबत आहेत श्रीकांत साळवे सर. तर हे आउटरीच कॉर्डिनेटर आहेत आणि मेनली लाईट हाऊसमध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट आणि लाईव्हलीहूडवरती काम करतो, की औरंगाबाद सिटीमध्ये, छत्रपती संभाजीनगर सिटीमध्ये आपल्या ज्या काही स्लम कम्युनिटीज आहेत किंवा लो इन्कम कम्युनिटीज आहेत, तर तेथील विद्यार्थ्यांना आपण इथे ॲडमिशन देऊन त्यांच्या स्किल्स डेव्हलप करून, पर्सनॅलिटी डेव्हलप करून, डिजिटली त्यांना एम्पावर करून आपण त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात प्लेसमेंट देतो. आणि आज इथे आपण लाईट हाऊसमध्ये 25 तारखेला रविवारी एक भव्य असा रोजगार मेळावा आयोजित केला आहे आणि हा रोजगार मेळावा आपले म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे कमिशनर सर माननीय जी श्रीकांत सर, तर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा आयोजित केला आहे. तर लाईट हाऊस आपला हा प्रोजेक्ट म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि स्मार्ट सिटी सोबतचा प्रोजेक्ट आहे. तर आज इथे आम्हाला खरंच आनंद होत आहे की सकाळी 9 वाजल्यापासून आतापर्यंत आपले 250+ रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि आपल्याकडे आज इथे वेगवेगळ्या 16 कंपनीज आलेल्या आहेत या भव्य रोजगार मेळाव्यासाठी. तर या कंपनीज आहेत वेगवेगळ्या इंडस्ट्रीमधल्या, की आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये आहेत जॉब्स. मेडी रिक्रुटर्स नावाची कंपनी आहे की जे ऑल ओव्हर इंडियामध्ये डॉक्टर्स रिक्रूट करते, तर तोही स्टाफ इथे आलेला आहे. परत अकाउंटसाठीच्या जागा आहेत, शॉपर्स स्टॉप इथे आलेला आहे. तर अशा वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमधल्या जागा आहेत आणि आम्ही होप करत आहोत की 500 ते 600 प्लस विद्यार्थी इथे येतील, इंटरव्ह्यूज देतील आणि त्यापैकी जे विद्यार्थी सिलेक्ट होतील त्यांना आम्ही 5 दिवसाची ट्रेनिंग देत आहोत आणि त्यांना मग आम्ही ऑफर लेटर्स देऊ आणि ते मार्चमध्ये जॉब जॉईन करतील. Hope so.
आपलं नाव?
माझं नाव श्रीकांत साळवे. मी ॲज अ आउटरीच कॉर्डिनेटर काम करतो. बेसिकली असं आहे की 10वी प्लस किंवा 10वीपासून पुढे पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत आपण एक संधी सगळ्यांना दिली. त्यामध्ये ज्यांना असं वाटतं की आपल्याला जॉब हवा आहे, त्या रोजगार मेळाव्यात आम्ही त्यांना सामील केले आणि प्लस आत्तापर्यंत आले रजिस्ट्रेशन आणि पुढेही वेटिंगवरती आहेत. तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही प्लेसमेंट देण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, आमचं लाईट हाऊस दरवर्षी करतं. हा आमचा दुसरा रोजगार मेळावा आहे. यावर्षी, मागच्या वर्षीसुद्धा आम्ही एक जवळपास 500 विद्यार्थ्यांना आम्ही रोजगार दिला होता. त्यामध्ये सगळ्यांना इन्क्लूड केलं होतं आणि आता हा सेकंड आहे. आमची इच्छा अशी आहे की 500+ विद्यार्थ्यांनी इथे यावं आणि काही जणांना आमच्याकडे 600+ वॅकन्सी आहेत. अशी इच्छा की सगळ्यांना जॉब मिळावा.
तर यामधून बेरोजगार तरुण जे असतील किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांना काय मेसेज करणार, त्यांना काय आव्हान करणार तुम्ही?
आम्ही शहरातील तमाम युवकांना विनंती करतो की जर का हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल किंवा तुम्हाला नंतरही सुद्धा, असं नाही की तुम्ही आज इथे येऊ नाही शकले किंवा तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही नंतरही आमच्यासोबत कनेक्ट होऊ शकता. आमच्याकडे स्किलिंग कोर्ससुद्धा आहेत. आमच्याकडे 15 ते 16 प्रकारचे स्किलिंग कोर्स आहेत, त्यात ते सगळे फ्री असतात. आणि हा आजचा जॉब फेअर हा पण निःशुल्क आहे. आम्ही 1 रुपयासुद्धा चार्ज करत नाही. तुम्ही इथे येऊन आमच्याकडे स्किलिंग कोर्स घेऊन जाऊ शकता, त्यानंतर प्लेसमेंट मिळू शकता.
आणि आमच्याकडे दर महिन्याला बॅचेस चालतात की फाउंडेशन बॅचेस म्हणून आम्ही घेतो. त्याच्यामध्ये एक 20 ते 25 विद्यार्थी असतात, तर त्यांना वेगवेगळे अपस्किलिंग करतो आम्ही की IT courses आहेत, फायनान्शियल अकाउंटिंग, आमच्याकडे खूप पॉप्युलर असा कोर्स ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशन आहे की तो कोर्स केला की तुम्ही कोणत्याही इंडस्ट्रीमध्ये फिट होता. तर हे दर महिन्याला कोर्सेस चालतात आणि कोर्सेस कंप्लीट झालेल्या विद्यार्थ्यांना आम्ही प्लेसमेंटही प्रोव्हाइड करतो.